नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. सोलापूर जिल्ह्यातले जे मतदारसंघ आहेत त्यातील महाविकास आघाडीचे आणि विशेषतः राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे जे काही उमेदवार आहेत, माढा मतदारसंघामध्ये अभिजीत पाटील असतील किंवा माळशिरस मतदारसंघामधील उत्तम जानकर असतील, मोहोळ मतदारसंघामधील राजू खरे असतील, पंढरपूर मतदारसंघामधील अनिल सावंत असतील या आणि करमाळा मतदारसंघामध्ये नारायण पाटील असतील, या सर्व उमेदवारांसाठी आज देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांनी टेंभुर्णी येथे सभा घेतली होती आणि या सभेला जो काही प्रतिसाद प्रचंड असा मिळालेला आहे तो पाहून सगळ्या उमेदवारांच्या चेहऱ्याची कळी खुललेली आहे. आणि आपल्यासोबत आहेत आता सोलापूर जिल्ह्यातील किंगमेकर शिवबाबा मोहिते पाटील. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया, प्रचंड प्रतिसाद मिळालेला आहे साहेबांच्या सभेला, काय सांगाल पहिल्यांदा?
नाही, आपण जर बघितलं तर गेल्या तीस वर्षापासून इथं जे लोक नेतृत्व करतायत, सर्वसामान्य जनते म्हणजे प्रचंड असा रोष त्यांच्याविषयी आहे आणि तो आज आपल्या ह्या सभेच्या निमित्ताने जे आपण गर्दी जर पाहिली आणि आदरणीय साहेबांना ऐकायला एवढी सगळी लोकं आली होती, निश्चितप्रमाणे परिवर्तनाची लाट ही माढा विधानसभा मतदारसंघात आहे आणि त्याचप्रमाणे संपूर्ण सोलापूर जिल्हा आदरणीय पवार साहेबांच्या विचाराशी ठामपणे उभं राहणार आहे.
पंढरपूर मतदारसंघामधली जी उमेदवारी आहे त्याच्यावर बरेच ऑब्जेक्शन आता जे काँग्रेसचे उमेदवार आहेत भगीरथ भालके यांच्याकडून घेण्यात आलं होतं आणि त्यांनी असा इशाराही दिला होता की दोन दिवसात जर उमेदवारी आम्हाला पाठिंबा नाही दिला किंवा उमेदवारी मागे नाही घेतली तर इतर जे मतदारसंघ आहेत, मोहोळ मतदारसंघ असेल किंवा माढा मतदारसंघ असेल, यामध्ये आमची ताकद दाखवून देऊ असा इशारा थेटपणे राष्ट्रवादीच्या उमेदवाराला दिला होता. काय सांगाल त्याचं?
नाही, आपण जर बघितलं तर आदरणीय पवार साहेबांनी त्यांना उमेदवारी देण्यासाठी अनुकूलता दाखवलीच होती, परंतु काही गोष्टी घडल्या आणि त्यांनी त्यांची उमेदवारी जाहीर केली. परंतु ह्या बाबतीत जर खऱ्या अर्थाने वरिष्ठच व्यवस्थितपणे उत्तर देऊ शकतील, माझ्यासारखा एक सर्वसामान्य कार्यकर्ता ह्याच्यावर अधिकचं बोलणार नाही.
माढा मतदारसंघामध्ये पण तीच परिस्थिती आहे. बबनदादांनी पण उमेदवारी मागितली होती त्यांच्या मुलासाठी आणि उमेदवारी मिळाली नाही म्हणतात अर्ज भरण्याच्या दिवशी त्यांनी पण असा इशारा दिला होता की या मतदारसंघामध्ये आमचीच उमेदवारी चालणार किंवा निवडून येणार आणि माढा मतदारसंघाला आम्ही ताकद आमची दाखवून देऊ असं त्यांनी पण इशारा दिला होता.
नाही, बबनदादांनी जरी तसा इशारा दिला असेल तरी आज लोक त्यांच्या पाठीशी नाहीत. लोकांना परिवर्तन हवं आहे, लोकांना नवीन उमेदवार हवा आहे आणि निश्चितप्रमाणे पवारसाहेबांच्या वर प्रेम करणारी ही सर्व मंडळी आहे, त्यामुळं येत्या काळामध्ये इथं परिवर्तन होणार हे अटळ आहे. आज आपण जर साहेबांचं भाषण ऐकलं, आदरणीय साहेबांनी देखील कार्यकर्त्यांना, मतदारांना तशा सूचना दिलेल्या आहेत आणि ते सर्वस्व मानून आम्ही काम करू.
मोहिते पाटील संपूर्ण कुटुंब या प्रचारादरम्यान अतिशय म्हणजे काम करतायत, धावपळ करतायत, रात्रंदिवस तुम्ही कष्ट करताय, सगळेच भैया असतील, तुम्ही असाल, काय वाटतं हे पाच उमेदवार क कशा फरकानं निवडून येतील वाटतं?
आज जर आपण बघितलं तर माढ्यातल्या अठ्ठ्याहत्तर गावामध्ये अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद अभिजित आबांना मिळतोय. निश्चितप्रमाणे काही नाही झालं तरी आम्ही ह्यातून एक मताचं का होईना मताधिक्य आम्ही ह्या अठ्ठ्याहत्तर गावातनं मिळवू. बेचाळीस गावातनं आबांना त्यांचं होम पिच आहे, विठ्ठल कारखाना तिथं आहे. निश्चितप्रमाणे सर्व शेतकरी वर्ग, सर्वसामान्य मतदार त्यांच्या पाठीशी आहे. तिथून देखील वीस ते पंचवीस हजाराचं मताधिक्य आज आबांना मिळताना दिसतंय. आणि माळशिरस तालुक्यातली जी चौदा गाव आहेत तिथं जर आपण परिस्थिती पाहिली तर ही सगळी मंडळी आदरणीय विजयदादांवर प्रेम करणारी आहे आणि विजयदादांनी आम्हाला सगळ्यांना आदेश दिलेले आहेत, त्याप्रमाणे आम्ही सगळे हिरारीनी कामाला लागलेलो आहे. त्या चौदा गावातनं देखील जवळपास दहा ते बारा हजाराचं मताधिक्य आम्हाला मिळेल आणि निश्चितप्रमाणे अभिजित आबांचा इथं विजय होईल, ह्यात माझ्या मनात कुठलीही शंका नाही.
नक्कीच पवारसाहेबांची सभा झाल्यानंतर आणि आजपर्यंत जे काही प्रचार सर्व मंडळी करतायत, हे विशेषतः मोहिते पाटील ग- कुटुंबातील सर्व सदस्य या प्रचारामध्ये हिरिरीनं भाग घेत आहेत आणि या सगळ्याच्या जोरावर या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीचा जो उमेदवार आहे अभिजीत पाटील हे प्रचंड मतांनी निवडून येतील असा विश्वास त्यांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेला आहे. Video journalist Siddharth Sachin Kulkarni, Shivshahi news. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.